तिने किंवा त्याने जर आपल्याशी बोलणं बंद केलं असेल तर लगेच आपण स्वतःला दोष देत बसू नका, कारण प्रत्येक शांतता हे हेट नसतं किंवा तो तिरस्कार नसतो किंवा प्रत्येक शांततेमध्ये प्रेम असतं असं नसतं. खूप वेळा असं होतं की समोरची व्यक्ती अचानक बोलणं बंद करते आणि त्या समोरच्या व्यक्तीला आपण रोज बोलत असतो, आपण आपल्या सर्व सर्व गोष्टी सगळे त्याच्याशी काही शेअर करत असतो, पण समोरची व्यक्ती आपल्याशी अचानकच बोलणं बंद करते, ना कारण सांगते ना एक्सप्लेन करते, वा फक्त ती शांतपणे बघत असते, फक्त आपणाला इग्नोर करत असते. अशा वेळी आपण स्वतःच विचारात पडतो की माझी काय चूक होती किंवा माझं काय चुकलं असेल, आपण असा विचार निगेटिव्ह विचार करत राहतो. पण खरं सांगू का तर प्रत्येक वेळीच चूक आपली असते असं नसतं. काही लोकांना तुमच्याशी बोलायचं असतं पण तुम्हाला समजून घ्यायचं नसतं. त्यांना तुमच्याशी अटेन्शन हवं असते पण कमिटमेंट नको असते. आणि जेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्याशी जास्त अटॅच झाला आहात तर त्यावेळेस ती व्यक्ती दूर जायला सुरुवात करते. शांतता म्हणजे रिस्पेक्ट नाही, शांतता म्हणजे मॅच्युरिटी नाही. जर खरंच व्यक्ती समोरची व्यक्ती जर आपल्यावर प्रेम करत असेल तर ती आपल्याशी बोलून आपल्यातील प्रॉब्लेम सर्व काही क्लिअर करेल, पण ती इग्नोर करणार नाही. म्हणून जर आज कोणी तुम्हाला इग्नोर करत असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ती म्हणजे तुमच्यामध्ये काही कमतरता नव्हती तर समोरची व्यक्तीच अपुरी होती. त्या व्यक्तीला आपलं प्रेम समजलं नाही किंवा त्या व्यक्तीला आपलं प्रेम कळालंच नाही आणि त्याऐवजी त्या व्यक्तीला आपल्या प्रेमाचं मौल्य माहीतच नव्हतं, म्हणून ती व्यक्ती आपल्याशी अचानक बोलणं बंद करते आणि आपल्या आयुष्यातून निघून जाते. तर तुम्ही असा क्षण अनुभवला असाल तर कमेंटमध्ये यश टाका. आणि तुम्ही एकटे नाहीत, तुमच्यासोबत मी आहे कायम आणि मी असाच प्रयत्न करत राहीन, व्हिडिओ बनवत राहीन. बघूया तुम्ही कुठेपर्यंत मला साथ देताय, मला सपोर्ट करताय का ते.